आणि दोन्ही उन्नत मार्ग म्हणजे यवत पासून हडपसरपर्यंतचा आणि शिरूरपासून पुण्यापर्यंतचा आणि त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरपासून पुण्यापर्यंतचा, हे तीनही जे मार्ग आहेत हे साधारणपणे चार वर्षामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न केला जाईल. हे जरी झालं तरी आज ना उद्या लोक अपेक्षेवर आहे की वाहतूक कोंडीतून आपण बाहेर पडू आणि शहराबाहेरचं हे नियोजन झालं तरी काही प्रमाणामध्ये वाहतूक कोंडीच्या संदर्भामध्ये आम्हाला दिलासा मिळेल. प्रकल्पाची किंमत जरी वाढली असली तरी मध्ये त्याच्यामध्ये बराच कालावधी गेला, तर मला आपण जे उत्तर दिलेलं आहे त्या कालावधीमध्ये हे प्रकल्प पूर्ण करण्यासाठी आपण काही व्यवस्था त्या ठिकाणी निर्माण करणार का? कारण की हे M S I D C, M S R D C असे वेगवेगळे सगळे प्रकल्प आहेत, याचा समन्वय कुणीतरी करण्याची आवश्यकता आहे. वेगवेगळ्या कायदेशीर अडचणी येतील येत असतात, त्यामुळे त्याच्यामध्ये काही केंद्रीय यंत्रणा जी याच्यामध्ये हा सगळ्या प्रकल्पांचा समन्वय करण्यासाठी तयार केली जाईल का? आणि त्या संदर्भामध्ये आम्हाला प्रचंड नागरिकांकडून प्रश्न येतात की वाहतूक कोंडी कधी दूर होणार? दर महिन्याला एक बैठक घेऊन या संदर्भातली त्या भागातील लोकप्रतिनिधींना या संदर्भात अवगत केलं जाईल का? हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न माझा आहे की वाहतुकीच्या संदर्भातले शहराबाहेरचे जे जोडणारे रस्ते आहेत या संदर्भात सुद्धा अजून काही त्रुटी आहेत, त्या दूर करण्यासाठी आपण काही त्याच्यामध्ये मागे माझ्या एका प्रश्नाच्या उत्तरामध्ये राज्यमंत्री महोदयांनी त्याच्यामध्ये आम्ही काही विशेषज्ञ नेमू आणि हे जे काही बॉटलनेक्स आहेत हे का काढण्याचा प्रयत्न करू असं सांगितलं होतं. त्यासाठी काही विशेष व्यवस्था तुम्ही तयार करणार का, हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न, सगळ्यात महत्त्वाची जी वाहतूक कोंडी शहरामध्ये होती आहे त्या ठिकाणी रस्त्यांची दुरावस्था काही भागामध्ये आहे, काही ठिकाणी अतिक्रमणं झालेली आहेत. स्मार्ट सिटीच्या अंतर्गत केलेली जर काही कामं पाहिली तर ही स्मार्ट सिटी करताना वाहतूक कोंडी कमी करण्याचा प्रयत्न झालाय का वाढवण्याचा प्रयत्न झाला हे आमच्यासारख्याला समजत नाही, कारण की रस्त्याची रुंदी कमी केली गेली आणि फुटपाथ स्मार्ट केले गेले. फुटपाथ स्मार्ट करायला काहीच हरकत नाही, परंतु वाहतुकीची व्यवस्था ही चांगली करण्यासंदर्भामधल्या कुठल्याही उपाययोजना स्मार्ट सिटीमध्ये किंवा इतर जे जे काही उपाययोजना केल्या त्याच्यामध्ये दिलेल्या आम्हाला पाहायला मिळत नाही. त्यामुळे तातडीनं पुणे शहरातील सगळी वाहतूक कोंडी, आज आणीबाणीची परिस्थिती आहे, जसं कोरोनामध्ये आणीबाणीची परिस्थिती होती, आपण थोडे नियम बाजूला ठेवून सगळ्या व्यवस्था निर्माण केल्या. आज लोकांची प्रचंड अपेक्षा आपल्या शासनाकडून आहे की या वाहतूक कोंडी संदर्भामध्ये काही उपाययोजना तातडीनं होणं आवश्यक आहे. वन वे सारख्या सुविधा असतील, ट्रॅफिक पोलिसांची संख्या मुंबईची आणि पुण्याची तुलना केली तर पुण्यामध्ये खूप कमी आहे, म्हणजे वीस टक्के मुंबईच्या तुलनेनं ट्रॅफिक पोलीस आहे. आणि आज प्रश्नच विचारतो साहेब.
प्रश्न घ्या ना.
आता सकाळी साडे साडेनऊला येऊन आम्ही इथं उपस्थित राहतो, तुम्ही एवढी गडबड करणं योग्य नाही.
हो हो
आम्ही आता तिसऱ्या टर्मच्या विधानसभा सदस्य आहोत, इथे लोक भाषणं करतात, प्रश्न विचारत नाही, त्यावेळेस तुम्ही बोलत नाही. मी प्रत्येक पुण्या संदर्भातला अतिशय महत्वाचा प्रश्न विचारतोय, लोकांचं या विषयाकडे लक्ष आहे, त्यामुळे तुम्ही कृपा करून आम्ही सकाळी साडेनऊला या ठिकाणी येऊन बसलोय, कृपा करून गडबड करू नका.
कुल साहेब बघा, आता पाच मिनिटं झाले आपण प्रश्न विचारत आहे, उत्तर घ्या ना, उत्तर घ्या, उत्तर घ्या,
नाही ठीक आहे, बघा तुम्ही मला बसायला सांगा, मी बसतो, तुम्ही उत्तर देऊ नका, तुम्ही तुमचं पुढचा प्रश्न घ्या.
उत्तर घ्या ना.
कळतंय की मी काय प्रश्न विचारावा आणि काय काय हा प्रश्न इतर क्षुल्लक प्रश्नासारखा क्षुल्लक नाही, अतिशय गंभीर समस्या आहे, त्याच्यावर मी बोलतोय.
बघा, सात लक्ष सात लक्षवेध्या दाखवलेल्या आहे.
कृपा करून तुम्ही मला अडथळा आणू नका, नसेल तर मला बसायला सांगा. ठीक आहे. आता साहेब आपण तिसऱ्या टर्मला, मी पण तिसऱ्या टर्मचा आमदार आहे ना, मला मी प्रश्न सोडून एकही विषय अवांतर विचारलेला नाही.
विषय असा आहे बघा,
सरळ प्रश्न विचारायचं स्वातंत्र्य नसेल तर कशासाठी साडेनऊला यायचं?
बोला बोला,
तुम्ही मला अडथळा आणणार असाल तर बोलतो, नाहीतर मला बसायला सांगा, मी बसतो.
अरे बोला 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 बोला.
ठीक आहे साहेब, आपण हे योग्य नाही.
नाही, माझा विषय एवढाच आहे, माझा विषय एवढाच आहे की बाकीच्या पण लक्षवेध्या लागाव्या, हा माझा विषय आहे.
हो आहे ना साहेब, बघा माझी सुद्धा पहिली लक्षवेधी लागलेली आहे आणि पहिली लक्षवेधी लागल्यानंतर मी एकही, तुम्ही मला सांगा मी एक चुकीचं वाक्य बोललेलो,
बाकी माझा दुसरं काही म्हणणं नाही आहे. माझा एकच म्हणणं आहे की बाकीच्या सदस्यांच्या लक्षवेध्या लागाव्या. नाही नाही, बरोबर आहे तुमचं, अगदी बरोबर आहे. बोला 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 बोला
त्याच्यामुळे आता या संदर्भामध्ये ज्या काही उपाययोजना आपण करण्यासंदर्भामध्ये एक जिल्हाधिकारी असेल, आयुक्त असेल किंवा शासन योग्य ठरवेल ती व्यवस्था असेल ती करून या संदर्भामध्ये दर आठवड्याला पुण्याच्या ट्रॅफिकचा आढावा घेतला नाही आणि केलेल्या नियोजनाचं आपण जर प्रगती तपासली नाही तर प्रचंड मोठं संकट त्या सगळ्या परिसरावर आहे. आज आपण चार चार एफ एस I देतोय आणि त्या ठिकाणी वाहन जे काही लोकांचं लोकसंख्या त्या परिसरामध्ये राहणाऱ्यांची वाढणार आहे, त्यांचं काय होणार आहे याची चिंता आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींना आहे. त्यामुळे फक्त आजपर्यंतच नाही तर अजून दहा वर्षानंतर पुणे काय असेल त्याचा विचार करून याचं इंटिग्रेटेड प्लॅनिंग आपण करणार का, हा माझा तिसरा प्रश्न आहे.
मंत्री महोदय.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.